शेतकरी मित्रांनो नमस्कार. अनेक दिवसापासून नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अखेर दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सहावा हप्ता कधी मिळणार याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत सांगितले आहे. याबाबत शासन निर्णयही जारी करण्यात आला आहे. त्यामुळे आता लवकरच सहाव्या हप्त्याचा लाभ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पी एम किसान योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्यासोबत नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता मिळत होता. मात्र मागील हप्त्यादरम्यान फक्त पी एम किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात आला होता. त्या दिवसापासून शेतकरी नमोचा हप्ता कधी येणार असे विचारत होते. अखेर दिनांक सव्वीस मार्च रोजी या संदर्भात शासन निर्णय घेण्यात आला. शासन निर्णयानुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहाव्या हप्त्यासाठी आणि मागील हप्त्याच्या प्रलंबित निधीसाठी लाभार्थ्यांना दोन हजार एकशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. नमो शेतकरी योजनेत वार्षिक सहा हजार रुपये मिळत मिळतात, पण देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार यामध्ये तीन हजार रुपयांची वाढ होऊन वार्षिक नऊ हजार रुपये मिळणार आहे. परंतु अद्याप या योजनेत बदल झालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून त्याबद्दल निधी वितरित करण्यात आले आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता आजपासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे.